मग तुमचं काय नेमकं तंत्रज्ञान आहे की जे तंत्रज्ञानाचा तालुका वर्ग असतंय? कालच मला वाटतं हर्षवर्धन पाटलांनी पण तुमचं कौतुक केलं. दर महिन्याला ऊसाचा वाढदिवस असतो. एक एक अनोखं व्यक्तिमत्व आहे बघा नाना. दर महिन्याला तुम्ही ऊसाचा वाढदिवस करताय.
हा, जर महिन्याला ऊसाचा वाढदिवस तर मी ऐंशी हजार रुपयाच्या माध्यमातून साधारण कमीत कमी एक लाख ऊस तयार करेन एकरात.
काय करायचं? ही एका डोळ्याचं आहे.
शेतकऱ्याला शेतकरी काय करतोय, किती पण मटेरियल आणतोय, रासायनिक खत आणतोय, रानात काढून देतोय. त्याचा फायदा काय होतोय?
कमी
पाण्यात माझ्या तंत्रज्ञानाला मोजून पंचवीस टक्के दहा टक्के सुद्धा पाणी लागत आहे. तुमच्या ऊसाच्या पट्टी जर म्हणलं ना तर दहा टक्के सुद्धा माझ्या ऊसाला पाणी लागत नाही.
हम्म हम्म. एक एकरामध्ये नाना, ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगा, तुम्ही एक एकरात उत्पन्न किती काढणार?
त्यात मी कमीत कमी शंभर टन, पण माझं टार्गेट आहे दीडशे टन ऊस काढेल. जर दीडशे टन ऊस नाही काढला आपल्याला इथनं पुढे शेती करायची.
अखंड महाराष्ट्रासह भारतात आहे ना ए आय तंत्रज्ञान खूप आता अवगत करा म्हणून शासन सांगते. प्रमोशन पवार साहेबांच्या माध्यमातून ए आय तंत्रज्ञानाचं प्रमोशन होत आहे. पण या ए आय तंत्रज्ञानाला सुद्धा चॅलेंज करणार एक नानांचं तंत्रज्ञान आहे, जे नानांचं तंत्रज्ञान ए आय पेक्षा उत्कृष्ट आहे असं म्हणलं जातं. आणि नेमकं ते नानाचं तंत्रज्ञान काय आहे की ज्या तंत्रज्ञानातून ए आय पेक्षा जास्त या ठिकाणी ऊस उत्पादन होणार आहे, तर ते नानाचं तंत्रज्ञान हे अं, दुसरं तिसरं काय नसून भांडगाव जत्राचे मालक आहेत ना, हॉटेल भांडगाव जत्राचे मालक ना गायकवाड नाना, ह्यांच्या ह्यांचं हे तंत्रज्ञान आहे. आणि हे ते अं, नाना आहेत ज्या नानांची आज आपण मुलाखत घ्यायला आलेलो आहे. अं, नक्की काय नानांचं तंत्रज्ञान आहे हे खरं तर आपण पाहिला या त्यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. नाना, सुरुवातीला तर नमस्कार. तुम तुमचं काय नेमकं तंत्रज्ञान आहे की जे तंत्रज्ञानाचा तालुका वर्ग असतंय? कालच मला वाटतं हर्षवर्धन पाटलांनी पण तुमचं कौतुक केलं. काय हे काय तंत्रज्ञान आहे?
आता माझं तंत्रज्ञान असं आहे की मी काय केलं, एक नवीन संकल्पना, मी काय असा बीएससी ॲग्री ना, एम एस सी ॲग्री ना, किंवा असं सातवी पास आहे, पण त्या नावाला सातवी पास आहे, मी खरा असेल चौथी पाचवी.
शिक्षण काय मग? हम्म.
तर त्याच्या माध्यमातून म्हणत चला आता हॉटेल भांडगाव जत्रा पन्नास रुपये चिकन थाळी सगळ्या जगात नाव झालं.
<laughs> हम्म.
तर म्हणलं आता आपण जरा थोडं शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू. आज बघता शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे, ऊसाची काय परिस्थिती आहे, खर्च कुठे गगनाला भेटलाय, कारखान्याचे बिले मिळणार नाही, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय.
हम्म.
तर मी काय केलं, साध्या पद्धतीनं ऊस लावून साध्या पद्धतीनं ऊस लावला, एकरी चार हजार चार हजार डोळे एकरी टाकलं, तेरा फुटावर मी पटा टाकलाय, केशर आंब्यातला आंतरपीक म्हणून ही तेरा फुटावर पटा टाकून ऊस केलाय.
हम्म, हम्म. हम्म.
आता बघा साधारण वीस पंचवीस वीस पंचवीस फुट हे बघा आता समोर बघा, त्याला साधारण वीस पंचवीस फुट आहेत.
थोडस खाली खाली आपण बसून ही थोडं हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता ह्याला नवीन वॉटरसाठी काय साईजचं निघायला लागले ते बघा, हे बघा नवीन वॉटरसाठी काय साईजचं निघायला लागले ते. तर माझं नाना तंत्रज्ञान काय करणार आहे, तर साधारण आता मी चाळीस हजार ऊस चार हजार ऊस डोळ एकरात लावलं, म्हणजे चाळीस हजार डोळ्यापासून आज सरासरी वीस ऊस फुटलं तर ऐंशी हजार ऊस माझ्या रानात तयार झालाय.
हम्म. हम्म. हम्म.
आता अजून बघा ही वॉटरसाठी एवढं मोठं मोठं निघायला लागले ते, त्या वॉटरशॉटच्या माध्यमातून अजून काय समजा वीस पंचवीस तीस चाळीस हजार वॉटरशॉट काढायचा. आणि जसं का आपण पहिलं ऊसाचं कट रेलत होतो तशा पद्धतीने आपण हा ऊस सगळा हा तेरा फुटाच्या पट्ट्यात
हम्म, हम्म.
हम्म,
ही तेरा फुटाच्या पट्ट्यात असा इकडे ऊस रेलणार आहे, इकडला ऊस इकडे रेलणार आहे, तिकडला ऊस तिकडे रेलणार आहे.
हम्म.
माझं आंतरपीक असल्यामुळं मी ह्यात तेरा फुटी पट्टा टाकला. पण आता शेतकऱ्यांना मी काय करतोय, सहा फुटी जोडवळ देतोय, तेरा फुटी बारा फुटी पट्टा देतोय, सव्वा फुटा एक रोप लावून देतोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
शेतकऱ्याच्या रानात नेऊन मी स्वतः शेतकऱ्याच्या रानात डोळं नेऊन लावून देतोय.
हम्म.
आणि आता बघा तुम्हाला समोर दिसतंय वीस हजार वीस फुट आणि अजून हे साधारण वीस तीस दहा वीस फुट होत तर मी ऐंशी हजार रुपयाच्या माध्यमातून साधारण कमीत कमी एक लाख ऊस तयार करेन एकरात.
ही एका डोळ्याचं आहे सगळं बेट.
ही एका डोळ्यात एवढं मोठं बॅट झालं समोर बघा.
ही बघा मित्रांनो, एका डोळ्याचं एक ही सगळं बेट आहे साधारण वीस.
हा, आणि त्याच्या पेऱ्याची साईज बघा का आहे ती, वॉटर सोटची साईज बघा, शेजारच्या वॉटर सोटची ते पडेल दाखवा, शेजारच्या वॉटर सोटची साईज बघा.
हम्म हम्म
अशा पद्धतीने वॉटर सोट तयार केले ते आपण.
हम्म हम्म
चाळीस हजार चार चार हजार डोळ्यापासून ऐंशी हजार ऊस तयार करीन.
हम्म हम्म
आता साधारण माझ्या रानात तुम्ही समोर मोजायचं चाळीस हजार पन्नास हजार साठ हजार सत्तर हजार ऊस आता तयार झाला असेल.
हम्म.
अजून ह्याच्या वॉटर सोटच्या माध्यमातून तीस हजार जरी ऊस फुटला तर साधारण एक लाख ऊस तयार करेन.
हम्म.
आणि एक लाख ऊसाच्या माध्यमातून एक किलोचा ऊस बसला तर शंभर टन निघाय पाहिजे. त्याच्यावर जेवढा ऊस बसला तर तुम्हाला सांगायची गरज नाही. आज ह्याची साईज काय आहे ऊसाची, त्या ऊसाला झाले ते उद्या एकवीस तारखेला माझा जर महिन्याला एकवीस तारखेला वाढदिवस असतो तर उद्याच्या ऊसाचा वाढदिवस असतो दर महिन्याला.
हे किती दिवसाचं आहे? हे किती दिवसाचं आहे? कशाचा वाढदिवस? अ, थांबा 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 ए थांबा थांबा थांबा. दर महिन्याला ऊसाचा वाढदिवस असतो. एक एक अनोखं व्यक्तिमत्व आहे बघा नाना. दर महिन्याला तुम्ही ऊसाचा वाढदिवस करताय.
हा, जर महिन्याला ऊसाचा वाढदिवस करतो, दर महिन्याच्या एकवीस तारखेला वाढदिवस घालतो.
काय करायचं वाढदिवस?
इथं छानपैकी लोकांना रान जत्रा असा सं- शेतकरी संवाद जत्रा असा कार्यक्रम असतो. शेतकरी येते ती भरपूर बघते ती.
हम्म.
आणि ह्या वाढदिवस घालण्याच्या मागचा उद्देश असा आहे की चला बाबा येतेली चार शेतकरी येतेली, आपलं तंत्रज्ञान बघतेली, या पद्धतीने कमी खर्चात बिगर रान नांगरता, बिगर रान फांदता, बिगर रानाला सरी सोडता, रोटावेटर न मारता, कमी पाण्यात. आज बघा नुसती बुड दिसतंय का तुम्हाला कुठं रान वलं?
हम्म.
कमी पाण्यात माझ्या तंत्रज्ञानाला मोजून पंचवीस टक्के दहा टक्के सुद्धा पाणी लागत नाही. तुमच्या ऊसाच्या पट्टी जर म्हणलं ना तर दहा टक्के सुद्धा माझ्या ऊसाला पाणी लागत नाही.
हम्म हम्म हम्म.
का लागत नाही? तर ऊसाचं अंतर तेरा फूट आहे आणि मी कमीत कमी पाणी देतो.
हम्म.
कमीत कमी पाणी का देतो?
हम्म.
तर जर ह्या ऊसाला लय पाणी दिलं तर रान चिबड होतं.
हम्म.
दुसरी गोष्ट, लय पाणी जर दिलं तर जे आपण हा हे काय चालू आहे, हा जर बेटात एकच फूट रान भिजवतो मी, फक्त एकच फूट, एका फुटाच्या वर रान भिजवत नाही.
ठीक आहे, इथं चालू आहे ना पाणी थोडं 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 बरोबर बेटात चालू आहे पाणी ते. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे होतं असं की आज तुम्ही शेतकऱ्याला, शेतकरी काय करतोय, किती पण मटेरियल आणतोय, रासायनिक खत आणतोय, रानात काढून देतोय. त्याचा फायदा काय होतोय का? समजा लहान मुलं आहे तर त्या लहान मुलाला किती खायला लागेल?
हम्म.
अख्खं एक ताट खाईल का आपलं?
नाहीच की.
तर त्याला भूक आहे तेवढंच खाईल.
हम्म.
मोठा झाल्यानंतर किती खाईल? मोठं ताट खाईल.
हम्म.
तसंच ह्या पिकाचं पण असतं बाबा हो, की ह्याचं लहान वय आहे तोपर्यंत ह्याला चार चार दाणं टाकलं पाहिजे, तर चिमट चिमट तंबाखू जेवढे एवढं मटेरियल टाकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
परत दोन महिने थोडा मोठा झाल्यावर थोडं जास्त मटेरियल टाकलं पाहिजे. त्याच्यापेक्षा मोठा ऊस झाल्यावर त्याला जास्त मटेरियल टाकलं पाहिजे. आणि थोडं थोडं पाणी दिलं तर त्याला ते मानवतं.
हम्म.
चोवीस तास नुसतं पाणी देऊन रान चिबड करून काय त्याचा फायदा होतो का?
बरोबर आहे.
तुमच्याकडे हाय पाणी, तुम्ही करताय मोटर चालू, ड्रिप चालू, रात्रात ऊसात पाणी सोडता, काय त्याचा फायदा आहे का?
हम्म.
मी जर मटेरियल सोडलं तर दहा मिनिटात मोटर बंद करतो का?
हम्म.
मोटर बंद केली की रान तेवढंच ओलं राहतं एक फुटभर, आणि जे सोडलेलं मटेरियल आहे ते तिथंच राहतंय, ही जमिनीत लिकेज होत नाही.
हम्म. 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 हम्म.
पहिला तुम्ही आठवा विहिरीत आपण वर्ण बघितलं, वर्ण बघितलं तर तळातलं तुम्हाला दिसत होतं, बरोबर आहे?
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
सुई पडलेली तळा दिसायची.
बरोबर. हम्म.
आज का दिसत नाही?
हम्म.
तर हा जे शेतकरी रासायनिक खतं बाका बाका आणून रानात टाकून देतोय आणि ते टाकलेली खतं क्षार वाटत जमिनी रूपात उतरते ती पाण्यात, म्हणून क्षार रूपाने पान पांढरं पाणी पडलंय.
हम्म. होय होय होय. हम्म.
आणि हे जर असं जर तुम्ही तंत्रज्ञान वापरलं, कमी खर्च कमी मटेरियल जर टाकलं तर तेवढंच रान भिजल, त्याला लागेल एवढंच घेईल ना ते.
बघा एक एक दोन मिनिटं फक्त बरं का मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा आता ह्या ठिकाणी बेट आहे, एक डोळ्याचंच बेट आहे, इथं प- प- त्याचं पाणी चालू आहे आणि एवढंच भिजलंय बघा. इथं जर बघितलं तर तुम्ही हे बघा संपूर्ण कडक आहे, म्हणजे हे ओलं नाहीये, पण इथं जर बघितलं तर संपूर्ण ओलं आहे. म्हणजे नानाचं तंत्रज्ञान किती अं, बारीक बारीक लक्ष देऊन आहे हे मला खरं तर ह्यातनं दाखवलं. ना ना आता हे झालं, अं, नानांचं ह्यातनं आणखी एक अं, ल- लोकांपर्यंत मी पोहोचवतो की दर महिन्याला ऊसाचा वाढदिवस असतोय. म्हणजे पहिलंच मी एकमेव शेतकरी असं बघितलं का ना ना बरं ती तुम्ही निम्मच सांगितलं, श- ह्या दर महिन्याच्या वाढदिवसाला नेमकं काय करतात तुम्ही?
हम्म.
चला.
जर महिन्याच्या वाढदिवसाला इथं छोटासा जेवणाचा कार्यक्रम असतो, मटन बिर्याणी चिकन थाळी काय लावायचं, इथं सगळे लोक आणायची, इथं सगळ्या शेतकरी बोलवायचे, रानात केक कापायचा.
हम्म.
ह्याच्या माध्यमातून आपण काय तंत्रज्ञान केलंय ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचतं.
हम्म.
चार तुमच्यासारखे मित्र येते ती, सगळे एकत्र संवाद होतो, रान जत्रा छोटासा कार्यक्रम होतो रानात, सगळी येते ती गप्पा मारते ती, सगळी एकत्र येऊन बसते ती, जेवण बिवण करते ती, छान जाते ती.
हम्म. हम्म.
आणि ह्या जी मी काय तंत्रज्ञान केलंय त्याचा बऱ्यापैकी शेतकरी लाभ घेते. आज काशेगावला माझं फुल बुकिंग चाललंय.
हम्म.
आपल्या परिसरात आता या कारखाना परिसरात सगळ्या कुठे ह्याचं बुकिंग यायला लागलंय, तर छान चाललंय.
हम्म.
आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी ऊस लावावं, कमी खर्चात ऊस लावावं, कमी मटेरियल मध्ये.
फायदा होईल त्यांचा. हम्म, हम्म.
आज तेरा फूट अंतर असला एक टेलर जर मटेरियल एक टेलर शेणखत टाकायचं म्हणलं ते पाठीने ह्याला खत टाकावं लागतंय.
हम्म.
एक पिशवी मटेरियल टाकायचं म्हणलं ह्याला भरपूर मटेरियल पडतंय.
हम्म.
आणि तुम्ही काय करता, सगळ्या रानात मटेरियल काढून देताय, त्याचा ऊसाला काही त्याचा फायदा होत नाही.
हम्म, हम्म.
म्हणून सदर सगळ्या शेतकऱ्यांनी हे यावावं, मी काय छोटंसं एक तंत्रज्ञान केलंय ते बघावं.
ऐका ऐका, आता शेतकऱ्यांना तुम्ही पुढे या थोडं, शेतकऱ्यांना आव्हान करतायत नाना, पण नाना तुमचं संपूर्ण नाव सांगा, तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून ह्यांना कुठं राहता हे पण सांगा.
हम्म.
महाराष्ट्रातली जनता आता तुम्हाला बघणार आहे.
मी नवनाथ गायकवाड, हॉटेल भांडगाव जत्रा उद्योग समूह व नाना तंत्रज्ञान गायकवाड ऊस रोपवाटिका, शहाजीनगर, रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर.
माझा इन्स्टाल I D आहे हॉटेल भांडगाव जत्रा बारामती म्हणून माझं पेज आहे. आणि माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास पन्नास शहाण्णव शहाण्णव. कुणाला जर ऊस बघायचा असला तरी इथं शेतात या, ऊस लावायचा असला तर अशा तंत्रज्ञानाने ऊस लावा. ऊस तंत्रज्ञानाने जसा पन्नास रुपये चिकन थाळीचा जगातल्या सर्वसामान्य माणसाला फायदा झालाय.
हा, हे हे पण लक्षात घ्या, हे काय ना हे सुद्धा आहे ना अं, नाना ते सांगा, ते पन्नास रुपयाचं काय तुमचं ते सांगा.
पन्नास रुपये चिकन थाळी चालू करून मी सगळ्या महाराष्ट्रभर झंझावात घातला, देशभर बाहेर देशात आपली रील गेली.
हम्म.
अगं बाई नानाची पन्नास रुपयाला चिकन थाळी, ही रील सगळ्या लोकांनी बघितली. माझा आयडी किती मिलियन झालाय हे पण तुम्ही बघितलं असेल.
हे हे अनोखे अनोखे नाना आहेत, हे खूप अनोखे नाना आहेत.
पोस्ट किती वाढले ते.
नाना आता शेवटचा प्रश्न, आता ही जी तुम्ही किती ऊस आहे ही?
किती आंतरपीक आहेत आणि किती एकरात किती काय काय लावलंय हे?
आता हा आता हा हा केशर आंबा आहे एक एकर, एक एकर केशर आंब्यात आंबा आहे, मध्ये कुठे कुठे सीताफळ आहे आणि त्यात ही चार हजार साडेतीन हजार चार हजार ऊसाचं डोळं लावलं होतं मी.
हा. हा. किती एकर आहे हे? किती?
एक एकर, एक एकराचा हा माझा डेमो प्लॉट आहे.
बरं आता चला चला एक एकरामध्ये नाना ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगा तुम्ही एक एकरात उत्पन्न किती काढणार?
यात मी कमीत कमी शंभर टन, पण माझं टार्गेट आहे दीडशे टन ऊस काढेल. जर दीडशे टन ऊस नाही काढला आपल्याला इथनं पुढे शेती करायची नाही.
चला लक्षात घ्या, दीडशे टन जर ऊस नाही काढला तर ठीक आहे, दीडशे तर मी जाऊ द्या म्हणतोय, शंभर टन सुद्धा कुठे गेले हो?
हा हा
आणि ए आय तंत्रज्ञानापेक्षा नानांचं हे तंत्रज्ञान, नाना म्हणतात की मी त्या तंत्रज्ञानापेक्षा हे जे माझं तंत्रज्ञान आहे ते सर्वांनी अवलंबावं आणि मी कमीत कमी शंभर सांगू लोकांना, तुम्ही दीडशे सांगताय मी शंभर सांगतो, शंभर सर.
शंभर आता तुम्ही सहज सहज शंभर शंभर सहज सहज शंभर नेणार, काही अडचण नाही. आता तुम्ही समोर बघताय आज ऊसाचं फुटवं किती झालं ते.
हम्म हम्म
तुमच्या ऊसाचं फुटवं डोक्यात का आलं की खाऊन खाऊन ऊसाचं फुटवं जळून जाते, म्हणून त्याचं गचपण होतं आणि ठराविक चार काड्यावर जाते. तुमच्या रानात तीस हजार वीस हजार चाळीस हजार लय चांगला असला चाळीस हजाराच्या वर.
हम्म
ए आयच्या रानात आहे चाळीस हजार, चाळीस हजार ऊसाची संख्या आहे.
हम्म
आता माझ्या रानात ऊसाची संख्या किती झाली? ही एवढी तेरा फूट अंतर बारा फूट अंतर मोकळी हवा असल्यामुळे हे जळते का फुटवं?
नाही नाही.
फुटवं नाही जळल्यानंतर अंतर आपोआप उतार निघणारच आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ह्यात अडचण काहीच नाही. आणि आता मी ह्याच्या माध्यमातून ह्या नाना तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ही जी नर्सरी येणार हे आहे त्यातनं माझ्या रेडा गावात सर्जनाथ सर्जनाथाचं आमचं कुलदैवत आहे, त्या मंदिरात मी मोफत लोकांना रोज दुपारी बारा वाजता मोफत अन्नछत्र चालू केलंय.
चला हम्म. चला म्हणजे हे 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 होते नाना जे इयत्ता सातवी शिकलेले या नाना पुढं, परंतु त्यांचं जे तंत्रज्ञान आहे त्यांनी ए आय ला सुद्धा चॅलेंज केले बघा. जर दीडशे टन ऊस नाही काढला ना, आंतरपीक आहे हे, काय फक्त ऊसच नाही, ह्याच्यात आंबा आहे, इकडं सीताफळ आहे, सर्व आंतरपीक घेऊन सुद्धा या ठिकाणी त्यांना उत्पन्न जास्त निघणार आहे आणि हे उत्पादन या तंत्रज्ञानापेक्षा जास्त आहे निघल अशी त्यांची अपेक्षा आहे.
हो का आंबा दाखवा, हो का ह्या केशर आंबा आहे माझा, हा केशर आंबा आहे.
तर या ठिकाणी सर्व शेतकरी बंधूंनी आहे ना, नानांनी त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांचं सगळं ऍड्रेस वगैरे सांगितलेलं आहे. प्रत्यक्ष नानांना फोन करा आणि आपलं उत्पन्न वाढवा असंच या ठिकाणी.
आणि आणि मधला जे पट्टा आहे आता शेतकऱ्यांना काय आहे की बाबा मी तेरा फुटा ऊस लावलाय, सहा फुटा पट्टा आहे, सहा फुटा जोडवळ सरी आहे, सव्वा फुटा रोप लावलाय, मध्ये तेरा फुटाचा पट्टा आहे.
हम्म हम्म
तरी तेरा फुटाचा पट्टा आपल्याला कधी वापरा येणार आहे? शेवटच्या सहा महिना आपल्याला ह्याचा वापर. तर सहा महिने ह्या मधल्या पट्ट्यात तुम्ही गुरांना खाद्य करू शकता, आंतरपीक भुईमुग ज्वारी काय बी आता आंतरपीक घेऊ शकता.
हम्म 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 हम्म
म्हणजे तुमच्या इकडे चाळीस टक्के सुद्धा रान गुतत नाही, इकडे हे साठ टक्के मधलं जे रान आहे ह्यात जर तुम्ही मारवेलचं गावात केलं तर बारा महिना मारवेलच्या गावात ह्यात गुराला घालू शकता.
हम्म
मारवेलच्या मारवेलचं ह्याचं गावात घातलं तर ह्या गवताच्या माध्यमातून तुम्हाला ह्याचा चारा उपलब्ध होईल आणि ह्याची जशी ऊसाची वर सावली पडत जाईल तसं हे मारवेलच्या गवताला ऊन लय लागणार नाही आणि मारवेलच्या गावात छानपैकी वाढेल.
हम्म हम्म हम्म
मध्ये एक चारा टाकून त्यात मारवेलच्या गावात तुम्ही लावू शकता किंवा घास करू शकता.
हम्म
हे तुम्हाला सहा महिना शेतकऱ्यासाठी मोकळी संधी आहे. रान तुमचं मोकळं वाया जाते, त्याचा सुद्धा काय तुम्हाला फायदा होतो.
हम्म फायदा होईल. तर हे होते नाना, आपण बघितलं संपूर्ण विस्तृत स्वरूपात त्यांनी माहिती सांगितलेली आहे. तुम्ही अवश्य भेट द्या. खूप वेळ झालेला आहे, ऊन तावतंय, बाराचा वेळ झालेला आहे आणि नानांना पण त्या ठिकाणी अन्नदान हे करायचं असतंय, त्या ठिकाणी आता आम्ही जाणार आहे.
आता शेवगा
सुरुवात अ, जी केलेली होती नानांनी की हे उत्पन्न वाढणार आहे किंवा हे सगळं तंत्रज्ञान हे ते सर्व शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. अ, याच ठिकाणी एवढंच मी सांगतो आणि तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.